हॅलो एव्हरीवन, तर केळवण व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे.
तुझं नाव काय आहे? बाबाचं?
दादा.
सौरभ दादा. पूर्ण नाव सांग ना.
दादा.
सौरभ दादा. तो तर माझा दादा आहे, तुझा बाबा आहे ना? माझा दादा, तुझा बाबा. हा?
तुझा काका.
माझा दादा, तुझा बाबा.
तुझा काका.
तर लग्नाआधीचे जे केळवण आहे आणि ज्या मेमरीज आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्या आठवणी. तर प्लीज हे व्लॉग पूर्ण बघा आणि खूप मज्जा येणार आहे या व्लॉग्समध्ये तुम्हाला. हे जे केळवण आहे ते माझ्या बाबाच्या स्कूलच्या मैत्रिणींनी ऑर्गनाईज केलं होतं आणि इतक्या दिवसांनी म्हणजे कितीतरी वर्षांनी त्यांनी हे get together as a get together पण म्हणजे खूप छान आठवणी आम्ही क्रिएट केल्या. आणि हे जे केळवणचे व्लॉग्स होते ज्यांना मी व्हॉइसओव्हर देणं राहत होतं, तर मी आता व्हॉइसओव्हर देते आहे आणि शेअर करते तुमच्यासोबत.
हाय करा, हाय सगळ्यांनी युट्यूब ब्लॉगसाठी.
आम्ही आता पुण्याला आलोच की हाय करू.
तुम्ही पण करून द्या. चिअर्स.
मेरा चांद आ गया, मेरा चांद आ गया.
बघ ना.
जेवलो ना आता. हा डेमो आहे, डेमो.
चाळणी तर व्यवस्थित नाही पकडून राहिली.
जमला जमला, एक नंबर.
असं? नाही, पाणी.
चला. अरे वा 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 वा.
तर इतक्या छान छान मेमरीज मी शूट केल्या आणि व्हॉइस ओव्हरमुळे मी हे पोस्ट नव्हती करत, माझ्या ड्राफ्टमध्ये पडले होते हे. तर फायनली मी आता व्हॉइस ओव्हर देत आहे आणि त्या मेमरीज तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि हा जो केळवणचा टाईम होता तेव्हा मला इतकं भरभरून प्रेम मिळालं, म्हणजे रिलेटिव्ज, फॅमिली, फ्रेंड्स, खूप छान टाईम गेला माझा तो. आणि आता म्हणजे आता जे तुम्ही फुटेज बघत आहे तो नेक्स्ट डे आहे आणि या म्हणजे आम्ही केळवणलाच चाललो आहे आणि माझ्या वहिनीच्या म्हणजे राधिका वहिनीच्या माहेरी हे केळवण आहे. तर आम्ही दोघी निघालो आहे लोकेशनला म्हणजे राधिका वहिनीच्या माहेरी आणि हे त्यांचं घर आहे आणि खूप सुंदर असं घर आहे त्यांचं. त्यानंतर मग गेल्या गेल्या छान वहिनीने पूर्ण डेकोरेशन केलं होतं.
इकडे झाडलं, इकडे पुसलं, पट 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 पटकन गेले.
आईच्या आजची उन्हात पोळी काढते लास्ट टाइम.
हो बाई.
टेस्ट छान आहे. गजरा, बावले बिवले.
आणि तेव्हा माझ्या लग्नाच्या पत्रिका फायनलाईज झाल्या होत्या आणि प्रिंट करणं बाकी होत्या. त्यानंतर तेव्हा दिवाळी पण होती, तर आम्ही छान शॉपिंगला गेलो होतो आणि खूप म्हणजे छान मेमरीज क्रिएट केल्या. तर छान वाटतंय मला आता बघ.
इकडे बघा, किराणा पाहून घ्या.
आणि फायनली मी माझे हे जे व्लॉग होते, जे ड्राफ्टमध्ये, म्हणजे किती महिने, 5 महिने झाले आता लग्नाला आणि व्हॉइस ओव्हर देणं नव्हतं झालं. फायनली मी देत आहे आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे माझ्या मेमरीज लग्नाच्या आधीच्या. Thank you for watching आणि प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनल.